नमस्कार शेतकरी बांधवांनो, mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या आठवड्यात सोशल मीडियावर एका 75 वर्षीय वयोवृद्ध शेतकऱ्याचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील हाडोळती येथील अंबादास पवार नावाचे हे शेतकरी बैलांचा खर्च परवडत नसल्यामुळे स्वतः कोळप्याने शेती करत होते. त्यांची पत्नी देखील त्यांना मदत करत होती. हा व्हिडिओ पाहून देशभरातील लोकांकडून शेतकऱ्यांच्या बिकट परिस्थितीबद्दल दुःख आणि चिंता व्यक्त करण्यात आली. हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा अनेक राजकीय नेते आणि प्रसारमाध्यमांनी देखील याची दखल घेतली. अंबादास पवार यांच्या शेतात जाऊन त्यांच्या परिस्थितीची पाहणी करण्यात आली. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यात आले आणि ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर पसरले. या निमित्ताने पुन्हा एकदा शेतकऱ्यांना शेतमालाला योग्य भाव मिळत नाही, खतांच्या किमती वाढल्या आहेत, त्यांच्यावर कर्जाचा डोंगर आहे आणि एकूणच शेतीची आर्थिक स्थिती अतिशय नाजूक असल्याचे परत सर्वांच्या लक्षात आले. सध्या राज्यात विधानमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या गंभीर विषयावर चर्चा झाली. याच भागाचे प्रतिनिधित्व करणारे राज्याचे सहकार मंत्री अतुल सावे यांनी तातडीने हाडोळती गाठून अंबादास पवार यांचे सहकारी बँकेतील 40,000 रुपयांचे कर्ज माफ केले. एका शेतकऱ्याची समस्या माध्यमांमुळे समोर आली आणि त्यावर लगेच तोडगा निघाला. ही चांगली गोष्ट आहे. पण या घटनेने राज्यात अनेक गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. राज्यातील फक्त एका शेतकऱ्याने स्वतःला कोळप्याला जुंपले आणि त्याची अवस्था व्हायरल झाली म्हणून त्याचे कर्ज माफ झाले. पण गेल्या काही महिन्यांमध्ये आपल्या राज्यात शेकडो शेतकऱ्यांनी कर्जाच्या आणि आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्या आहेत. असे हजारो शेतकरी आहेत जे पूर्णपणे निराश झाले आहेत, ज्यांच्या मुलांची शाळा सुटली आहे आणि ते शेतात काम करत आहेत, ज्यांनी आपल्या जमिनी कर्जासाठी गहाण ठेवल्या आहेत. नियमितपणे कर्जाचे हप्ते भरणारे शेतकरी सुद्धा वेळेवर नवीन कर्ज मिळवू शकत नाहीत आणि त्यामुळे ते नाईलाजाने सावकारांच्या किंवा इतर अडचणींच्या जाळ्यात फसतात. निसर्गाची साथ न मिळाल्याने परत शेतकरी कर्जबाजारी होतात. खरं तर ही एक भयानक परिस्थिती आहे. फक्त ज्या घटनांची चर्चा होते त्यावर तात्पुरती मदत करण्याऐवजी राज्य सरकारने राज्यातील सर्व गरजू आणि कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी मोठ्या स्तरावर कर्जमाफी किंवा इतर ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. विरोधी पक्षांनी सुद्धा केवळ थोडी टीका करण्याऐवजी या गंभीर विषयावर जोरदार आणि सतत आवाज उठवायला हवा. सर्व लोकप्रतिनिधी आणि शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या परिस्थितीवर मात करण्यासाठी कायमस्वरूपी पर्याय काढण्याची गरज आहे. सरकारने फक्त एका शेतकऱ्याचे कर्ज माफ करणे हा या समस्येवरचा मुळात उपाय नाहीच. आजही राज्यातील लाखो शेतकरी हवालदिल आहेत आणि त्यांना तातडीने मदतीची गरज आहे. त्यांच्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर कमी करून त्यांना नवीन कर्ज मिळण्याची सुविधा देखील उपलब्ध करून द्याव्यात, ज्यामुळे शेतकरी सन्मानाने जगू शकतील आणि आपली शेती वाचवू शकतील अशी अपेक्षा. सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे स्वागतच आहे, पण बाकीच्या शेतकऱ्याचे काय?
त्यांचं कर्ज कधी माफ होणार याबद्दल सरकारकडून कोणतीही कार्यवाही सुरू असल्याचे दिसून येत नाही. सरकारच्या या निर्णयाबद्दल तुमचे काय मत आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.